नमस्कार मित्रांनो, भारती न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. केंद्रातील सत्ताधारी पक्ष भाजपा लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारांची दुसरी यादी आज जाहीर करण्याची शक्यता आहे. यात महाराष्ट्रातील 20हून अधिक उमेदवारांची नावे असण्याची शक्यता आहे. पण विरोधी बाकांवरील महाविकास आघाडीत उमेदवारांसाठी रस्सीखेच सुरू असताना सत्ताधारी भाजपाच्या अनेक नेत्यांनी मात्र लोकसभा निवडणुकीच्या मैदानातून स्वतःची अंग काढून घेण्याचा प्रयत्न केला आहे. यात केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्यासह विनोद तावडे, गीरीष महाजन, सुधीर मुनगंटीवार, आशिष शेलार आदी बड्या नेत्यांचा समावेश असल्यामुळे आश्चर्य व्यक्त केले जात आहे. आगामी लोकसभा निवडणुकीत राज्याचे वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांना चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. पण स्वतः मुनगंटीवार यांनी आपली लोकसभा निवडणूक लढवण्याची इच्छा नसल्याचे स्पष्ट केले आहे. मला कोणत्याही परिस्थितीत उमेदवारी मिळू नये यासाठी माझे प्रयत्न सुरू आहेत. माझी लोकसभेवर जाण्याची इच्छा नाही, पण पक्षाचा आदेश माझ्यासाठी सर्वतोपरी असेल. पक्षाने आदेश दिल्यास एक कार्यकर्ता म्हणून मी त्याचे पालन करणे ही माझी जबाबदारी असेल, असे सुधीर मुनगंटीवार म्हणाले. सुधीर मुनगंटीवार यांच्या भूमिकेमुळे भाजपाच्या गोटात एकच खळबळ उडाली आहे. नारायण राणे, आशिष शेलार, गीरीष महाजन, विनोद तावडे यांची लोकसभेसाठी नकार घंटा आहे. एका वृत्तवाहिनीने दिलेल्या वृत्तानुसार भाजपने आमदार आशिष शेलार यांनाही लोकसभा निवडणुकीच्या मैदानात उतरवण्याचे आदेश दिलेत. पण आशिष शेलार यांनीही आपल्याला लोकसभा लढवण्यात रस नसल्याचे स्पष्ट केले आहे. केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनाही भाजपा हायकमांडने लोकसभा लढवण्याचे निर्देश दिलेत. पण नारायण राणे यांनीही नकार घंटा वाजवत थेट आपले सहकारी प्रमोद जठार यांचे नाव पुढे केले आहे. याशिवाय महाराष्ट्र भाजपचे संकटमोचक म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या गीरीष महाजन यांनीही लोकसभा निवडणूक लढवण्यात नकार दिला आहे. याशिवाय महाराष्ट्र भाजपचे संकटमोचक म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या गीरीष महाजन यांनीही लोकसभा निवडणूक लढवण्यास नकार दिला आहे. भाजपने आपले बडे नेते विनोद तावडे यांनाही लोकसभेच्या रणांगणात उतरवण्याची सूचना केली होती. पण विनोद तावडे यांनी हरियाणा व बिहारची जबाबदारीचे कारण पुढे करत लोकसभा निवडणूक लढण्यास नकार दिल्याची माहिती आहे. या बड्या चेहऱ्यांच्या नकार घंटीमुळे महाराष्ट्र भाजपात सध्या महाविकास आघाडीच्या तुलनेत उलटे वारे वाहत असल्याचे स्पष्ट झाले आहे. उल्लेखनीय बाब म्हणजे सर्वसाधारणतः निवडणुकीच्या काळात अनेक नेते आपल्या पक्षाची उमेदवारी मिळवण्यासाठी धावाधाव करताना दिसतात. त्यातही सत्ताधारी पक्षांच्या नेत्यात या प्रकरणी चांगली चढाओढ रंगल्याचे दिसून येते. पण महाराष्ट्र भाजपतील वरील बड्या नेत्यांच्या भूमिकेमुळे एक वेगळा संदेश जात आहे. तत्पूर्वी भाजपच्या या बड्या नेत्यांची लोकसभा निवडणूक लढवण्यासाठीची नकार घंटा पाहता देवेंद्र फडणवीस यांना लोकसभा निवडणूक लढवण्याचे आदेश वरिष्ठांकडून दिले जाण्याची दाट शक्यता आहे. तसेच भाजपाच्या दुसऱ्या यादीमध्ये देवेंद्र फडणवीस यांचे नाव असल्याची देखील दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. परंतु देवेंद्र फडणवीस यांना कोणता मतदारसंघ देण्यात येणार, ते मुंबईमधून लढतील की पुण्यातून लढतील? कारण नागपूरमध्ये तर भाजपाचा फिक्स उमेदवार ठरलेला आहे, तो म्हणजे नितीन गडकरी. त्यामुळे देवेंद्र फडणवीस हे कोणत्या लोकसभा मतदारसंघातून लढतील हे बघणे महत्त्वाचे ठरेल. देवेंद्र फडणवीस हे लोकसभा लढतील की नाही, पक्ष त्यांना आदेश देणार की नाही, याबद्दल तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल त्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि भारती न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.